तर फायनली आपण दख्खनचा राजा ज्योतिबा ह्याच्या प्रवेशद्वारावर आपण ह्या ठिकाणी आलो. तर आपण नारळ, हार, अगरबत्ती, खडीसाखर हे आता घेतलेले. तर आता तुम्हाला आतमध्ये दख्खनचा राजा ज्योतिबा आतमध्ये काय काय आहे काय काय नाही तुम्हाला मी आता प्रत्यक्ष आपण आतमध्ये जाणार आहोत. या ठिकाणी
दोन तीन दिले वाईट घेतले.
या ठिकाणी पायऱ्या आपण आता उतरत उतरत स्टेप बाय स्टेप आपण आता ज्योतिबाच्या मंदिराकडे जात आहोत. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की दोन्ही साईडला वेगवेगळे स्टॉल आहेत. ह्या ठिकाणी खेळणे आहेत, परत असे बेल फुलांचे हाराचे दुकान आहेत, परत पेढे आहेत, प्रसाद आहेत इथे वेगवेगळ्या पद्धतीचे ते दाखवते या ठिकाणी. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पेढे आहेत. तर साधारण काय भाव असते पेढ्यांचा?
शंभरला पावशेर.
कोणताही घ्या,
कुठलं
वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे पेढे आहेत ना. ठीक आहे, चालतं. त्या ठिकाणी तुम्ही पाहताय की मोठ्याचे मोठं खेळण्याचं या ठिकाणी स्टॉल आहेत, स्टॉल आहेत. हे या ठिकाणी आपण पाहताय की आपण नकली साप आहे ह्या ठिकाणी विक्रीला त्या दुकानामध्ये. साठ सत्तर रुपये दरम्यान हा सापाची किंमत असं सांगायला लागले त्या मावशी. वेगवेगळे स्टॉल आहेत त्या ठिकाणी. चला तर आतमध्ये पायऱ्या उतरताना या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे हॉटेल बी आहेत, स्टॉल भरपूर आहेत, भरपूर म्हणजे लिमिटच्या बाहेर आहेत. वेगवेगळे प्रसाद आहेत या ठिकाणी. या ठिकाणी प्रसाद आहेत, गुढी शेव,
मला एक घेऊन
खडी साखर, चक्की, अशा पद्धतीने वेगवेगळे आयटम या ठिकाणी तुम्हाला पाहतात तुम्ही ज्योतिबाच्या मंदिराकडे जाताना. अतिशय पायऱ्या आहेत मंदिरात मध्ये खालच्या साईडला आहे. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या बाहुल्या आहेत. असे लिंबू, चप्पल वगैरे सुद्धा ज्योतिबाच्या मार्गामध्ये तुम्हाला विक्रीला मिळणार आहेत.
वाळल्याला वाळल्याला धारे नाही वर्षभरात.
देवाला महादेव शंकरला बेलफुल वाहतात तसा ज्योतिबाला गुलाल लावून वाहतात. दवना येतो.
कशामुळे कशामुळे घेते ह्याचं काय कारण आहे?
हे देवाचा आवडीचं फुल आहे.
बर,
महादेव शंकरला बेलफुल वाहतात तसा ज्योतिबाला गुलाल लावून वाहतात. दवना म्हणजे देवाच्या आवडीचं फुल.
ठीक आहे, चालेल. हे युट्यूब साठी व्हिडिओ चाललाय तुमचा.
हा.
तर आता आपण मंदिराचं हे मोठं शिखर आहे, खूप मोठं शिखर आहे मंदिराचं. तर आता आपल्या आपण जसं जसं मंदिर तसं तसं जवळजवळ जात आहोत आपण मंदिराच्या, ज्योतिबाचं मंदिर.
तर ह्या ठिकाणी अ, गुलाल आणि खोबरं हे मंदिराचा मान आहे. हे अ, गुलाल उधळतात का?
उधळलं चालते, वाहिलं चालतंय.
आणि अ, वाहिलं तरी आणि उधळलं तरी चालतंय असं ह्यांचं अ, म्हणणं आहे. ह्या पायऱ्या आपण आता उतरत आहोत. हा बघा, ज्योतिबाच्या मंदिरात जाणाऱ्या पायऱ्या. हा कळश, सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत असं या ठिकाणी बोर्ड लिहिलेला आहे. गुलाल, अतिशय गुलालाचे या ठिकाणी मनसोक्त गुलाल विक्री या ठिकाणी केली जाते. या ठिकाणी तुम्ही अ, जिकडं पाहचाल तिकडं गुलालाची उधळण झालेली, गुलाबी गुलाबी कलर ह्या ठिकाणी दिसत आहे. सगळं गुलाबी गुलाबी, जिकडं बघल तिकडं गुलाब गुलाबी, म्हणजे गुलालाच उधळायला तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी अ, करवंद विक्री पण अ, मंदिरामध्ये
करवंद घ्यायला लागते, फोटो काढलाय, करवंद घ्यायला लागते.
या ठिकाणी अ, करवंद अ, पण अ, विक्रीला आहेत. तर किती रुपयाला ती?
दहा दहा रुपये.
बर.
करवंद घ्यायला लागत्यात.
बर, किती किती रुप किती करवंद आहेत त्याच्यामध्ये?
किती बाई दहा येतील तेवढे फोटो काढून घ्या होय तुम्ही. आम्ही गोल गोल आमचा फोटो काढून घ्या.
अच्छा, ठीक आहे.
हा, उशीर आला एक मामा.
हे खूप मोठं अ, ज्योतिबाचं अ, मंदिर आहे. ह्या ठिकाणचं परिसर आहे मंदिराचा. चला, या या ठिकाणी आपण पाहत आहात की अ, भली मोठी अ, महाप्रसादासाठी अ, ह्या ठिकाणी लोक ज्योतिबाच्या मंदिरावर महाप्रसाद वाटप चालू केलेला आहे. बघा, लोक असे महाप्रसाद घेण्यासाठी लोक बसलेले आहेत. पाहू शकता आपण मोठी मोठीची मोठी असे दोन दोन रांगा ह्या ज्योतिबाच्या सिंधिया देवस्थान ट्रस्ट ग्वाल्हेर ऑफिस संस्थान ज्योतिबाचं चांगलं फोटो दाखव ज्योतिबा. या ठिकाणी असं महाप्रसादाची पंगत चालू झालेली आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर हे या ठिकाणच्या समोरचं बाजू हे ज्योतिबाची ह्या ठिकाणी अं, मूर्ती आहे.
काळभैरव.
काळभैरवनाथ, काळभैरवनाथ अं, म्हणजे काय एक तर हे काळभैरवनाथाची मूर्ती आहे, तर त्याच्याबद्दल हे अं, देवबाप्पा आपल्याला थोडी माहिती सांगणार आहे.
काळभैरवनाथ. सेनापती आहेत देवांचे. नमस्कार, मी ऋषिकेश देवदास लागे. हे काळभैरव मंदिर आहे. ज्योतिबांची भाऊ म्हणायचे. त्यासनी नारळ फोडायचा मान दिला आहे. इथं कौल वगैरे ते इथं लावले जातात आणि इथं जे नवास बिवास असतं ते इथं बोललं जातं.
बर.
मग आतमध्ये देवासनी खेळलं जातं. असे हे काळभैरव मंदिर आहे.
ज्योतिबान काळभैरवनाथ भाऊ आहे.
हो.
ठीक आहे. तर हे या ठिकाणचं भैरवबाचं मंदिर आहे. आतमध्ये ज्योतिबाची व्हिडिओ काढा परवानगी नसल्यामुळं आपण ह्या ठिकाणीच व्हिडिओ सुरुवातीला घेत आहोत. तर आपलं फायनली आता अ, ज्योतिबाचं दर्शन झालेलं आहे. तर अ, महाप्रसाद झालेला आहे आपला. तर आपण ह्या ज्योतिबाच्या मंदिरामधील हे पुजारी आहेत. तर आपण ह्यांच्याकडून ह्या अ, ह्या मंदिराविषयी अ, माहिती आपल्याला सांगणार आहे. तर नाव सांगा तुमचं पूर्ण.
माझं नाव उमेश गणपती मिटके. आम्ही गेली परंपरागत इथं पुजारी म्हणून आहे. हे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या सर्वांचे कुलस्वामी आहे ज्योतिबा. तर आपल्या इथं वर्षातून दोन यात्रा भरतात, चैत्र पौर्णिमा आणि श्रावण षष्ठी. त्या अशा दोन यात्रा आहेत. त्या यात्रेला आ- लाखोच्या संख्येत भाविक उपस्थित असतात. चैत्र पौर्णिमा ही ज्योतिबा देवांची बा- यात्रा असते. ज्योतिबा देवाविषयी सांगायचं म्हटलं तर ब्रह्मा, विष्णू, महेश, सूर्य आणि अग्नी या पाच तत्वांनी बनलेला ज्योतिबा ज्योतिबाचा हा अवतार आहे. हा दक्षिणेकडून दक्षिणेकडे तोंड उभा करून उभा राहिलेला देव क्रमाने पद पद पदावरती उभा राहिलेला आहे. हातात त्रिशूळ, डमरू, त्यानंतर अमृतवाटी, त्यानंतर तलवार घेऊन अं, दक्षिणेकडील भूमी, अं, राक्षस भूमी नष्ट करण्यासाठी दक्षिणेकडे तोंड करून उभा राहिलेला हा ज्योतिबा आहे. आणखी काय महत्वाचे?
हे अतिशय अ, मोठं मंदिर आहे हे अ, ज्योतिबाचं आपलं. तर ह्या ठिकाणी भरपूर लोक येत असतील, बरोबर ना?
हो,
तर ह्या ठिकाणी प्रत्येक लोकांची म्हणजे असं सोय वगैरे तुम्ही कशा पद्धतीने करता?
हो, आम्हाला कसं प्रत्येकाला गाव वाटून दिलेलं आहे.
बर.
त्या गावची लोकांची जे काही कुलाचार विधी मार्ग आहे तो आम्ही इथं करतो.
हा.
आमच्या इथं लोक भाविक अ, मुक्कामी येतात. मुक्कामी आल्यानंतर त्यांचा अभिषेक, नैवेद्य, त्यांचा काही जो लग्न कार्याचा विधी असेल नवीन जोडप्याचा, तो आम्ही आल्यानंतर इथं करतो.
हा.
इथं सकाळी आठ ते नऊ अभिषेक होतो, दुपारी तीन ते चार अभिषेक होतो. लोक मुक्कामी आल्यानंतर त्यांची राहाय खायची सोय सगळी आमच्या सर्व इथं ज्योतिबा परिवार आहे त्या परिवारामार्फत केली जाते.
बर. हा.
तुम्ही कितीही लोक आला तर त्यांची जेवणाची सोय त्यांनी तिकडनं वाळा सुद्धा घेऊन आला येतात.
बर.
तो वाळा सुद्धा घेऊन आल्यानंतर आमच्या घरी आपण त्यांचा पुरणपोळीचा नैवेद्य बनवतो आणि त्यांना इथं देवा नैवेद्य दाखवून तर त्यांच्या सहकुटुंब सहपरिवार आम्ही इथं त्यांना जेवू घालतो.
हा.
त्यांचा जो वर्षातून कु- कुलाचार कुलविधी हा पद्धत.
बरं, हे ज्योतिबा मंदिराची अ, अ, जास्त म्हणजे यात्रा कुठल्या म्हणजे महिन्यामध्ये असते?
चैत्र पौर्णिमा, चैत्राचा जो पूर्ण महिना आहे, त्यांचा वैशाख, नवीन लग्न झालेला महिना, पूर्ण मे महिना, आता बारा महिने देवाची यात्रा आहेच म्हणा.
हा. बरोबर आहे. पण जास्त गर्दी चैत्र महिन्यामध्ये असते असं या पुजारींचं म्हणणं आलंय.
चैत्र मध्ये असते. चैत्र चैत्र परत त्यानंतर आपला अ, वैशाख, नवीन अ, मे महिन्यात सुट्टीत वगैरे अशी कंटिन्यू गर्दी राहते.
तर अ, जास्त करून अ, हे अ, कुलदैवत असे या लोकांचे ज्योतिबा भैरोबा असे लोक तर जास्त येतात, पण इतर पण लोक येतात आणि राज्यातले लोक तर येतच येतात, बरोबर, आपल्या महाराष्ट्रातले.
हो. येत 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 येतात येतात येतात
पण महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त कुठले कुठले येतात लोक?
महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, मध्य प्रदेश, बरोबर. जसं जसं देवाचा प्रसार वाढेल तसं जसं लोक भाविक भक्त आता महत्वाचं सांगायचं म्हणजे कोरोनानंतर अशी परिस्थिती झाली की सर्व जनता म्हणजे सामान्य माणूस वगैरे जनता सगळी देवाकडे ओढली गेलेली आहे, जागृत झाली.
हा. जागृत झाली.
त्यामुळे आतोनात अफाट गर्दी वाढत गेली.
बरं, असं ह्या ज्योतिबाच्या मंदिरात किंवा आसपास परिसरात असं काही चमत्कार वगैरे काय झालेला आहे का? देवी चमत्कार वगैरे काय कोणाच्या काय म्हणजे कोणाला काय असं घडलेलं आहे का चमत्कार, आठवला आहे का कोणाला काय?
भर भरपूर चमत्कार झाला साहेब. किंवा ही अहो घडले हा ही सगळी भूमीच चमत्काराची आहे.
बर,
दख्खनच्या राजाची भूमिका आहे.
हा
इथं बरेचसे असे राक्षस, रत्नासूर नावाचा राक्षस देवाने मारला. नंतर आता इथे इथं एवढी दहा लाख यात्रा भरते चैत्र पौर्णिमाला.
हा,
कोणत्याही गोष्टीची गालबोट नाही, काय नाही. जसा भाविक त्याच्या घरून बाहेर पडतो की देवाचं नाव घेऊन, देव त्याच्या संगत तो घरी जाईपर्यंत सुखरूपच असतो.
ह्या ज्योतिबाला पण घोड्यावरचा पण असं म्हणतात ना,
तो घोड्यावरचा पण देव म्हणतात. ज्योतिबाला प्रत्येक ज्योतिबा नाव आहे, केदारनाथ नाव आहे, दख्खनचा राजा नाव आहे. असे दोन तीन असे जसा भाविकाला पावेल तसा देवाचा तो नाव आहे.
देवाचे चार पाच नाव आहेत. तर देवा अतिशय तुम्ही मौल्यवान माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
तोंड करून उभा उभा आहे इथं जागेवर. हा,
तर देवा ही अशा पद्धतीनं ही दुसरे ह्या ठिकाणचे अं गोंधळ आहे का तुम्ही, हे डवरे आहेत ह्या ठिकाणचे.
डवरी डवरी म्हणते डवरी.
तर हे तर ह्या ज्योतिबाच्या मंदिरामध्ये ही अशी पूजा मांडलेली आहे.
ज्योतिबाचा गोंधळ जो आहे, गोंधळाचा विधी करण्याचा मान आमच्याकडे.
तर ही पूजा कशाची आहे काय नाही, तर हे डवरे जे आहेत तर आपल्या ह्या पूजाबद्दल माहिती सांगणार आहेत. तर देवा तुमचं म्हणजे नमस्कार.
नमस्कार.
तर ही पूजा कशी मांडलेली आहे ह्याच्याविषयी तुम्ही आमच्या जे व्हिडिओ पाहणारे लोक आहेत त्यांना माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव रवळनाथ मच्छिंद्र डवरी. आम्ही येथील ज्योतिबा डोंगरावरील डवरी समाज आहे. आमच्याकडे ज्योतिबाच्या हातात जो डमरू असतो, डमरू अमृतवाटी आणि देवाच्या हातातला त्रिशूळ, ही तीन आयुध आणि देवाची झोडी, ही चार आयुध आमच्याकडे असतात. आणि येथील जो ज्योतिबाच्या देवस्थानचा जो गोंधळाचा जो मान आहे तो आमच्याकडे असतो, ते काम आमच्याकडे असते. आणि इथं ज्या पूजा मांडलेल्या त्या गोंधळाच्या पूजा आहेत.
म्हणजे गोंधळ कोण्या कोण्या स्वरूपाचा इथं केला जातो?
गोंधळ म्हणजे जे नवन दाम्पत्य असते लग्न झाल्यानंतर, ते नवन दाम्पत्याचा इथं गोंधळ केला जातो.
बर, हा,
कुणाचं वर्षाचं असते काय, प्रत्येकाच्या इच्छेनुसार नवीन नवरा असतात, कोणाचे वार्षिक असतात.
हम्म. नवीन नवरा नवरी नवीन नवरा नवरीच्या ठिकाणी पूजा होती.
गोंधळाचा जो विधी असतो ते इथं होतो.
बर, गोंधळ किती वेळ, अर्धा तास असतो साधारण?
अर्धा पाऊण तासाचा गोंधळ असतो इथे.
बर, तुमचे म्हणजे पैसे वगैरे किती लागतात त्याला?
ती दक्षिणा एकवीसशे रुपये असते आमची. आता सध्या चालू दक्षिणा एकवीसशे रुपये आहे.
जर आपले जर आपले व्हिडिओ पाहणारे कोण व्यक्ती आले तर तुमच्याबद्दल माहिती हवी किंवा लोकांनी तुमच्याकडून आवर्जून यावं गोंधळ करण्यासाठी, असं त्यांच्याबद्दल तुम्ही माहिती सांगा की साधारण किती खर्च येतो गोंधळ करायला या आणि
गोंधळाला एकवीसशे रुपये दक्षिणा असते.
एकवीसशे रुपये दक्षिणा असते.
आमची डवरी समाज आहे, तिथे तीन घरं आहेत.
बर.
काय त्या तीन घरात पुजारी समाजातले जे लोक आहेत ते पुजाऱ्यांचे घर आमच्याकडे वाटले. जे भाविक जे येतात ते पुजाऱ्यांच्याकडे येतात आणि पुजाऱ्यांच्या मार्फत आमच्यापर्यंत येतात.
हा हा बर. म्हणजे
म्हणजे आमच्याकडे जे आहेत पुजाऱ्यांचे घर वाटले तीन घरात, ज्या त्या पुजाऱ्यांच्या भक्तांचं ज्या त्या डवरी महाराजांनी करायचं, असं पूर्वीपास परंपरागत चालत आली,
हम्म म्हणजे ही पूर्वीपासून परंपरागत ह्या मंदिरामध्ये या ठिकाणी तुमचे डवरी समाजाचे लोक आहेत ते पूजा ह्या ठिकाणी साजरे करतात.
चालत आली. हा, चालत आलेली विधी आहे हा. करतात.
तर हे कशासाठी आहे तुमच्याकडे, म्हणजे काय गरज पडते ह्याला? हे डमरू आहे ना, हे वाजतंय का?
हा देवाच्या हातातली डमरू, डवर म्हणायचा याला. हो,
वाजून दाखवा बरं थोडं लोकांना ह्याच्यासाठी. अति चांग बोला.
ज्योतिबाच्या नावानं चांग भला.
अतिशय त्यांनी एकदम सुंदर आवाजात, मधुर मधुर आवाजामध्ये यांनी आपल्याला हे डमरू ह्या ठिकाणी वाजवून दाखवलेलं आहे. तर जर तुम्हाला कधी ह्या ज्योतिबाच्या मंदिरात येऊन पूजा करायची असेल तर ह्यांच्याकडे या. जर पाहिजे असेल तर आपण ह्यांचा नंबर सुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी डिस्क्रिप्शन मध्ये टाकू शकतो, जर त्यांची परवानगी असेल तर. तर ह्यांनी आपल्याला अतिशय मौल्यवान असं ह्यांनी पण पुजारीने या माहिती दिलेली आहे ज्योतिबाच्या मंदिराची. तर तुमचा खूप खूप आभार आहे आणि धन्यवाद.
धन्यवाद. चांग भला, ज्योतिबाच्या नावानं चांग.
ज्योतिबाच्या नावाने चांगलं.
ते तेहतीस कोटी देवाचा हिच्या हिच्या पोटाला आहे तेहतीस कोटी देव.
बर. हम्म.
मग तेहतीस कोटी देव असल्यामुळं तिला समाधान करणारी माता ही का मुलं लेकरं सुखी ठेवतात. हे देवा ज्योतिबाचं ते त्याच्या पोटा इकडं समाज सुख शांती देणारी माता ही देवाच्या दारातली गाय हिच्या पोटाला ज्योतिबाचं तीर्थ ठेवलंय.
बर
का ठेवलंय तर सगळ्यांना तिथं मिळत नाही म्हणून इथं ठेवलंय ते ज्योतिबाचं.
बर. या ठिकाणी गाईचं तीर्थ आहे.
हा, ह्याचं तीर्थ आहे गाईचं, गाईच्या पोटात ठेवलंय.
बर. प्रत्येक व्यक्तीने आल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर तीर्थ घेणं गरजेचं आहे.
हा, गर्दीचं तिथं तीर्थ मिळतच नाही, देत नाही तिथं, म्हणून तिथं ठेवलंय ते
बरोबर. या ठिकाणी ह्या गाईचं गाय अशी बनवलेली गाय आहे, तर ह्या ठिकाणी गाईचं तीर्थ घ्यायला विसरू नका.
गाईचं तीर्थ.
बरोबर.
हा, आणि काय?
सांग. अशा पद्धतीनं आता ही गाई गाय आहे मोठी ज्योतिबाच्या मंदिरातली. तर दर्शन घेतल्यानंतर हे तीर्थ तीर्थ ह्या ठिकाणी असं पडलं जात आहे. हे बघा, ही पितळी अशी कास बसवलेली आहे. तर हे असं तीर्थ ह्या ठिकाणी घेऊन असं येण्याचा ह्या ठिकाणी मान आहे.